आज आपण पौष्टिक आणि पारंपरिक मेथीचे लाडू बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला कोणकोणते साहित्य लागणार आहे चला बघूयात.
नमस्कार मित्रांनो, नुकताच हिवाळा ऋतू लागलेला आहे. हिवाळ्यामध्ये प्रत्येकाने आपलं शरीर कमवायचं असतं, बलवान करायचं असतं, कारण पुढच्या न हिवाळा झाल्यानंतर पावसाळा आणि उन्हाळा म्हणजे पूर्ण वर्षभर आपल्याला शरीर तंदुरुस्त ठेवायचं असतं. त्यासाठी आपल्याला काही पोषक आहार घ्यावं लागतात. तर पूर्वीपासून अगदी आपल्या आजोबा पंजोबापासून महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः मराठवाड्यामध्ये अतिशय प्रसिद्ध असलेले मेथीचे लाडू सर्वांनाच माहिती असणारे ते आपण बनवणार आहे. त्यासाठी कोणकोणत्या कोणकोणते पदार्थ लागतात, ते साहित्य लागतात, ते मी तुम्हाला आता सांगणार आहे आणि त्याचं प्रमाण देखील सांगणार आहे. चला बघूया. आपण सर्वप्रथम दीड किलो मेथी घेतलेली आहे, त्याला छान मस्त कलर येईपर्यंत भाजून घेतलेले आहे. दीड किलो गहू, उडदाची डाळ, त्याचा आपण काळावरचा पडदा काढून घेतलेला आहे, तिला पण छान भाजून घेतलेला आहे कलर येईपर्यंत. त्यानंतर आपण अर्धा किलो तीळ, अतिशय पौष्टिक पदार्थ आहे, आपण तिला पण छान भाजून घेतलेले आहे पांढरी तीळ. अर्धा किलो काजू छान भाजून घेतलेला आहे. अर्धा किलो बदाम ते देखील आपण भाजून घेतलेले आहे. आपण पावशेर अक्रोड घेतलेले आहे, हे पण खूप तेलकट आणि अतिशय ताकद देणारा पदार्थ आहे. हे कलिंगडची बिया घेतलेल्या आहे आपण एक दोनशे ग्रॅम. हे आपल्या सर्वांचा परिचित असलेलं सूर्यफूलचे दाणे. आपण एक किलो खोबरा घेतलेला आहे, छान छोटे छोटे तुकडे केले आहे, याला परत आपण बारीक करून घ्यायचे आहे. एक किलो खारीक घेतलेली, काळी खारीक, अतिशय पौष्टिक ताकद देणारा पदार्थ. आपल्याला मेथीचे लाडू हे मुळात मेथी कडू आहे, परंतु आपल्याला खाताना ती चवदार आणि गोड लागावी म्हणून आपण त्यामध्ये चार किलो गूळ टाकणार आहे. मेथीचे लाडू बनवण्याचे पदार्थ. आता पुढची रेसिपी आपण परत तुम्हाला सांगतो सविस्तर.
आता आपल्याला मिक्सरचं भांडं टाकायचंय काजू, त्याला व्यवस्थित मिक्सरमधून फिरून घ्यायचंय. जास्त बारीक इथं आपल्याला नाही करायचंय, थोडे जाडसरच ठेवायचे. नंतर घ्यायचे बदाम, ते पण सेम मिक्सरमधून फिरून घ्यायचे, थोडे जाडच ठेवायचे. सगळे काढून झाले त्याच्यात घ्यायचे अक्रोड, ते पण छान मिक्सरमधून फिरून घ्यायचे. सगळे काढून झाले की चमच्याने काढून घ्यायचे. सगळे काढून झाले त्याच्यात टाकायचे सनफ्लावर, वॉटरमेलनचे बी, हे पण आपल्याला मिक्सरमधून इथं फिरून घ्यायचे.
जास्त बारीक नाही घ्यायचं, फिरवायचंय. नंतर घ्यायची भाजलेली तीळ. तीळ आपल्याला मिक्सरमध्ये नाही फिरवायची, ती अशी अख्खीच टाकायची आहे. याला छानपैकी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. छान मिक्स झालं की आपल्याला घ्यायचं इथं खारीक, खोबरं, याला पण छान असं बारीक करून घ्यायचंय. याला जास्त बारीक नाही करायचंय, जाडसरच दळून घ्यायचंय. नंतर आपल्याला गहू, डाळ, मेथी याचं पीठ बनवून घ्यायचंय.
यो खाणे तो काढू का?
पीठ पण जास्त बारीक नाही करायचंय. पातेल्यात घ्यायचं आपल्याला तीन लिटर ऑइल, त्याच्यात टाकायचंय गूळ. गुळाचं व्यवस्थित आपल्याला इथं पाक करून घ्यायचंय. पाक झालं त्याच्यात टाकायचं आपल्याला खोबरं आणि खारीक, कारण ते भाजलेले नव्हते, त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. मिक्स झालं याला एक उकळी काढून घ्यायची आहे. उकळी आले की दोन मिनिटं उकळू द्यायचंय. नंतर टाकायचंय त्याच्यात ड्रायफ्रूट. ड्रायफ्रूट टाकून झाले की याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. सारखं हलवत राहायचंय, नाही तर खालून करपून जाईल. नंतर टाकायचंय त्याच्यात पीठ. थोडं थोडं पीठ टाकायचंय आणि हलवत राहायचंय. सगळं पीठ एकत्रच इथं नाही टाकायचंय, थोडं थोडं टाकलं की याला मिक्स करून घ्यायचंय. हे छान आपलं पीठ इथं मिक्स झालेलं आहे. गरम गरम आहे तोपर्यंत आपल्याला याचे लाडू बनवून घ्यायचे. तुम्हाला जेवढे साईजमध्ये आवडत असेल तेवढ्या साईजमध्ये तुम्ही इथं लाडू बनवून घ्या. हे छान आपले इथं मेथीचे लाडू तयार आहेत.
मला द्या.
तुमच्या घरातले मुलांना पण मेथीचे लाडू खायला आवडतात का? कमेंटमध्ये सांगा.
This is a मेथीचे लाडू.
हे आपले मेथीचे लाडू तयार झालेले आहे. महाराष्ट्रामध्ये हिवाळा सुरू झाला की प्रत्येक घरात मेथीचे लाडू बनवतात, तर तुम्ही पण रेसिपी नक्की ट्राय करा. हे आपले परफेक्ट मेथीचे लाडू तयार आहेत. अजिबात कडू नाही, अजिबात कडक नाही आणि अजिबात न तोंडात चिपकणारे छान खुसखुशीत आपले मेथीचे लाडू तयार झालेले आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.